नमस्कार, मी bhagyashree phatak. Market आणि Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 8 आणि 9 जूनला कोर्स ठेवला आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507. आज मार्केट अतिशय नॅरो रेंजमध्ये होतं. ठराविकच शेअर चालले होते, म्हणजे आपण जे म्हणतो स्टॉक स्पेसिफिक तेवढेच शेअर चालले होते. बाकीचं सगळं मार्केट मंदीत होतं. त्याच्यामध्ये मेटल शेअरमध्ये तेजी दिसली आणि रेल्वेच्या शेअरमध्ये तेजी होती. बाकीचे सगळे शेअर जवळजवळ पाहता मंदीतच होते असं म्हणावं लागेल. त्याच्यामध्ये हिंदुस्तान झिंकमध्ये, मेटलमध्ये तेजी होतीच, पण हिंदुस्तान झिंकमध्ये खूपच तेजी होती, कारण चांदीचं मायनिंग किंवा मायनिंग प्रोडक्शन 1% कमी होण्याची शक्यता बोलली जाते. इलेक्ट्रॉनिक्स आणि सोलर पॅनल याच्यासाठी 9% मागणी वाढू शकते. रिटेल मागणी वाढेल असंही सांगितलं जातं आणि इंडस्ट्रीयल डिमांड वाढेल. त्याचप्रमाणे चांदीचे दागिने किंवा भांडी याच्यासाठी पण मागणी वाढण्याची शक्यता आहे. तर या आणि चांदीचा साठा त्या मानाने कमी आहे, डेफिसिट आहे, म्हणून चांदीचा भाव वाढतो आहे. आणि मिडल ईस्टमध्ये जो ताणतणाव चालला आहे त्यामुळेही चांदीचा भाव वाढतो आहे. तर चांदी आज 95,400च्या लेवलला गेली आणि चांदी हे बाय प्रॉडक्ट आहे, त्यामुळे हिंदुस्तान झिंकचा भाव खूप वाढला. GSK फार्माचा रिझल्ट लागलाय. GSK फार्माचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं, 32 रुपये त्यांनी डिव्हिडंड दिला. भेळचा भारत हेवी इलेक्ट्रिकल्स जेवढ्या प्रमाणात शेअर वाढलाय तेवढ्या प्रमाणात काही रिझल्ट चांगला दिसला नाही.
त्यांचं रेव्हेन्यू वाढला आहे, मार्जिन कमी झाला आहे, प्रॉफिटही कमी झालं आहे. म्हणजे 645 कोटीचं 484 कोटी एवढं प्रॉफिट झालं आहे. म्हणजे जो चांगला रिझल्ट येईल अशी अपेक्षा होती ती अपेक्षा काही पूर्ण झाली नाही. एरिस लाईफ सायन्स यांचं प्रॉफिट वाढलं आहे, रेव्हेन्यू वाढलं आहे, मार्जिन कमी झालं आहे. गोदावरी पॉवरचा रिझल्ट चांगला आला, त्यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच वाढलं. JK टायरचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. व्हा टेक वाबाग ही तर तोट्यातून फायद्यात आली. यांचा आधी 111 कोटी तोटा होता, त्याचा 72 कोटी एवढा फायदा झाला, रेव्हेन्यू वाढला, मार्जिनही वाढलं. ॲक्शन कन्स्ट्रक्शन यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू वाढलं, पण मार्जिन मात्र कमी झालं आहे असं आढळलं. टारो फार्मा, टारो फार्माचा प्रॉफिट वाढला आणि रेव्हेन्यू पण वाढला. झुआरी इंडस्ट्रीज, झुआरी इंडस्ट्रीला 200 कोटींचे टॅक्समॅको रेलचे शेअर खरेदी करायला मंजुरी मिळाली. चीन मात्र सोनं आणि चांदी दोन्हीमध्ये खरेदी करताना आढळत आहे. त्यामुळे चांदीची मागणीही वाढतीये, चांदीचा भावही वाढतोय, सोन्याचाही भाव वाढतोय. आज जो मार्केट शेअर होता तो इंटरग्लोब एव्हिएशनचाही वाढला, स्पाइस जेटचाही वाढला, म्हणजे आपण जे एअर ट्रॅफिक म्हणतो ते. एअर इंडियाचाही मार्केट शेअर वाढला, फक्त विस्ताराचा मार्केट शेअर कमी झाला. ॲथर इंडस्ट्री, ॲथर इंडस्ट्री ही फायद्यातून तोट्यात गेली. 37.5 कोटी रुपये फायदा होता, त्याचा 1.4 कोटी तोटा झाला. त्यांचं उत्पन्न, मार्जिन सगळंच कमी झालं. SP ॲपरल्स, SP ॲपरल्सचा फायदा वाढला, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन अगदी थोडंसं कमी झालं, जे 14.5 होतं ते 13.8 एवढं झालं. वेल्स्पन, वेल्सपनचं प्रॉफिट कमी झालं, इन्कम पण कमी झालं, मार्जिन मात्र थोडंसं वाढलं. आज मी मगाशीच सांगितलं, रेल्वेचे शेअर तेजीत होते. रेट गेनचा रिझल्ट आला, रेट गेनचं प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. मान इंडस्ट्रीजला 500 कोटींची पाईप सप्लाय करण्यासाठी ऑर्डर मिळाली. बलरामपूर चिनीचा यावर्षी अजिबात कॅपेक्स प्लान नाही आहे. अरविंद फॅशनचा सुद्धा प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन सगळं वाढलं. मेटलमध्ये विचार करायचा झाला तर नॉन फेरस मेटल्स वाढत आहेत, पण स्टील मात्र तेवढ्या मोठ्या प्रमाणावर स्टीलच्या शेअरमध्ये वाढ दिसत नाही. नॉन फेरस म्हणजे काय, तर जस्त, निकेल, ॲल्युमिनियम हे सगळे शेअरमध्ये तुम्हाला वाढ दिसते. म्हणजे नाल्को, हिंदाल्को, हिंदुस्तान झिंक याच्यामध्ये वाढ जाणवते आहे. चांदीचा भाव 15% वाढलाय, झिंकचा भाव 10% वाढला, ॲल्युमिनियमचा भाव 7% वाढला, तर कॉपरचा भाव 14% वाढलाय. आणि या सगळ्यामध्ये चीनमधून जे डम्पिंग होत आहे, हे डम्पिंग आता कमी झालं आहे त्याचं प्रमाण, कारण ते स्वस्त दरात डम्पिंग करत होते, त्याचा परिणाम होत होता. आता हे डम्पिंग कमी झालं आहे. आणि नोव्हालिसचा IPO 1-2 महिन्याच्या अंतरामध्ये येतोय. कुकिंग कोलच्या किमतीसुद्धा कमी झाल्या आहेत, त्यामुळे मेटल इंडस्ट्रीची कॉस्ट पण कमी होते. व्हॅस्कॉनचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं आहे. तर जेवढे रिझल्ट मार्केटच्या वेळात लागले, मार्केट नंतर लागले, आत्ता व्हिडिओ देईपर्यंत लागले, तेवढे सगळे रिझल्ट मी तुमच्या आत्ताच्या व्हिडिओमध्ये कव्हर करायचा प्रयत्न केला आहे. पण मार्केट असं धरून चाललंय की 300 ते 325 सीट येण्याची शक्यता मार्केटला वाटते. त्यामुळे मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग सातत्याने येत आहे आणि आज विक्स 22पर्यंत गेलं होतं आणि नंतर थोडं थोडं कमी होत गेलं, तरीही 21.80च्या लेव्हलला विक्स होतंच. आज एक कमेंट होती, मग आम्ही काय करू? तर जर समजा 100 रुपयाचा शेअर 200 रुपये झालाय, तुमच्याजवळ 100 रुपयाचे 100 शेअर आहेत आणि त्याचा भाव 200 रुपये झालाय, तर 75 शेअर विका. 50 शेअर विकल्यावर तुमचं पूर्ण भांडवल बाहेर येईल. पुढचे 25 शेअर विकल्यावर प्रॉफिट बाहेर पडेल. मग उरलेले जे 25 शेअर राहतील ते फुकटचे राहतील. मग त्याची काळजी तुम्हाला काहीही उरणार नाही आणि 75 शेअरचा जो पैसा बाहेर पडेल तो दुसरे एखादे शेअर जर चांगले तुम्हाला उपलब्ध झाले ते शेअर खरेदी करण्यासाठी ते पैसे वापरता येतील. अशाप्रमाणे तुम्हाला शेअर मार्केटमध्ये या पद्धतीने ट्रेडिंग केलं तर काळजी उरणार नाही. आता आपली भेट उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.